मी आता भरत जाधवला सांगितलं सगळे जण सांगतात दहा हजार पूर्ण झाले पाहिजे दहा हजार पूर्ण झाले पाहिजेत म्हणजे हे नाटक सोडून दुसऱ्या आयुष्यात काही करू नको असं बरेच गोष्टी करायच्या आज सकाळी एका कार्यक्रमाला गेलो होतो मी शिल्पकार आमचे सात आठ लोक होते व्यासपीठावरती आणि हे मला जन... अनुभव येतात मला या सगळ्या गोष्टींचे सगळेजण चांगले बोलत असत म्हणजे आत्ताचा आता आत्ताच्या विषयाशी संबंध नाही <laughs> हे ह्यांच्यासाठी तुम्हाला म्हणून सांगितलं आत्ताचा काही संबंध नाही पण हे मला दरवेळेला ऐकायला येतं पहिल्या भाषणापासून ज्यांना पहिल्यांदा बोलतो भाषणासाठी हा आपण इकडे सगळेजण राजसाहेबांचं भाषण ऐकण्यासाठी इथे आलेले आहात पण त्यांच्या आधी पहिल्यांदा हे बोलतील त्यांचं संपलं आम्हाला कल्पना आहे की आज आपण इकडे सगळेजण जमलेले आहात आणि आपण राजसाहेबांचं भाषण कधी सुरू होतं पण त्यांच्या आधी हे बोलतील आजच्या एकूणच विषयावरती राज साहेब काय म्हणणार आहे बरे का आणि ते तुम्हाला ऐकली ऐकण्यासाठी तुम्ही सगळेजण उत्सुक असाल पण त्याच्या अगोदर हे बोलतील असं म्हणून आठ लोक बोलले पण ते काय वाईट बोलत नव्हते चांगलं बोलत होते पण मला मला दुसरी राह माझ्या घरी ओपिडी सुरू होती माझी खूप लोक आले होते त्याचं काय करू पडेल ना दोन वाजता कार्यक्रम संपला दोन मला त्या वेळेला भरतच आठवला दोन बाजले होते अण्णा जवालया जवाल बारा वाजता पोहोचलो होतो दोन जण असले तिकडे आज चार हजार चारशे चव्वेचाळीस हा हो प्रयोग कर भरत करतोय बरेच त्या सगळ्या लोकांनी सांगितलं पण मी माझं पण भाग्य समजतो <coughs> की हे सर्व या व्यासपीठावरती बसलेले माझे सगळे मला मित्र म्हणून मिळाले आयुष्यामध्ये ज्यांच्याकडनं मलाही अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या इतकं यश पाहिल्यानंतर देखील जमिनीवरती कसं राहावं हे भरत जाधव सोडून मला दुसरीकडे कुठे दिसलं नाही हे काही तुमच्या काळ्या बिरवण्यासाठी बोलले होते संध्याकाळी मी आणि अजित बरोबर देखील हेच म्हणत होत हे सैदे सई नाटक मी अनेकदा बघितले केदारशिंदे म्हणाले पाच वेळा बघितले मी जास्त वेळा पाहिले कारण त्याच्यामधलं भरतच जे काम आहे त्याची जी एनर्जी आहे मग ह्याच्याबद्दल मला वाटतं अनेक लोकांचे काही पाच हजार प्रयोग झाले असतील ना बरोबर मला असं तो मी नवेच म्हणजे वस्त्र पण सगळ्यात महत्वाची गोष्ट पुढची आहे तो मी नवेच असेल वस्तवण असेल उत्तम नाटक का, उत्तम काम केलं सगळ्यांनी पण त्याला ओटीटी प्लॅटफॉर्म नव्हते त्याला इंटरनेट नव्हतं त्यावेळेला मोबाईल नव्हते त्याला काही नव्हतं मनोरंजनाची साधनं नव्हती त्यावेळेला लोकांकडे मनोरंजनाचं साधन हे एक तर नाटक किंवा चित्रपट हेच होतं आज इतक्या प्रकारची मनोरंजनाची साधनं असून भरचं नाटक हाऊसफुल झालं ही सोपी गोष्ट नाहीये <प्राण> त्या सगळ्या गोष्टी ज्या तुमच्याकडे आपोआप घरी चालत आलेल्या आहेत त्या घरी चालत आलेल्या गोष्टी नाकारून भरत जायोचं नाटक बघायला येणं हे मला असं वाटत ही भरतची सर्वात जास्ती मोठी कमाई आहे हावड्याने आतमध्ये काय काय आलं मला कल्पना नाही पण <प्राण> त्याचा <प्राण> मास कमी येऊ दिला नाही इतक्या बनवल्यानंतर देखील ज्यावेळेला नाटक संपतं आणि ज्यावेळेला प्रेक्षक ज्यावेळेला येतात की बाबा आम्हाला फोटो पाहिजे कधी तुम्ही कधीही बघा आता आजचा प्रयोग संपल्यानंतर मला सोडत वाटत तुम्ही सगळेजण या बरं तुम्हाला प्रत्येकाबरोबर फोटो देईल एक झाला कलाकृती आज केदार शिंदे यांनी रंगमंचावरती एक बावीस वर्षापूर्वी आणली पंधरा ऑगस्टला मला पंधरा ऑगस्ट म्हटलं की फक्त शोले आठवतो की जो पंधरा ऑगस्ट आला होता आणि त्याच्यानंतरचा पंधरा ऑगस्ट आलेला सई दे सई हा मला वाटतं मराठीतलाच शोले आहे आई <laughs> वडिलांनी इतकं सुंदर नाव ठेवलं त्याचं की इतके प्रयोग करून देखील ज्याचं मन भरत नाही तो भरत आहे भरत आहे केदार आहे अंकुश आहे या त्रिकुटाला किंवा त्रिशुळाला मी सर्व त्याच्या कला विश्वाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो तुमच्या सर्वांच्या वतीने मी भरत जाधव आणि केदार शिंदे यांनी हे जे नाटक अद्भुत नाटक जे निर्माण केलं त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने मी त्या दोघांचा मी इथे सत्कार करू इच्छितो मला असं सत्कार स्वीकारावा thank <laughs> you